दो नहीं तो तीन एक्टिविटी होनी चाहिए. अगर वो फोर्थ वाली, फोर्थ एंड थर्ड वाली नहीं हुई है, नहीं तो फोर्थ वाली नहीं हुई है तो तो वो कर भी सकते, नहीं भी कर सकते.
तो हाँ, तो फिर so hi everyone, hi everyone, welcome back to our channel.
We are making dosa. Welcome back to our channel.
कसे आहात तुम्ही सगळे?
कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान आणि मस्त असणार.
आपण काय बनवतोय सांग बरं?
आपण डोसा बनवतो.
खूप दिवसानंतर आम्ही डोसा बनवतोय. मी आज व्हिडिओला सुरुवात करणार नव्हती, पण म्हटलं डोसा बनवते आणि हा एवढा सगळ्या पसाऱ्यासोबत जो आहे व्हिडिओला सुरुवात करूयात. मी एक्सायटेड आहे ना डोसा खायला? हां, डॉक्टरने डोसा म्हणजे इडली खायला सांगितली आहे, पण मी आम्ही डोसा बनवतोय, है की नाही?
हा,
चला मग आता मस्त जे आहे डोसा बनवूया, त्यासोबत चटणी बनवते आणि चटणी
नाही तर चटणी आणि भाजी.
बटाट्याची भाजी.
हा,
ठीक आहे, तोवर काही स्टडी असेल तर कंप्लीट करून घे.
नाही स्टडी नाही ते जरी जरी नाही केलं तरी चालेल, एक मार्क्स कट होईल फक्त.
ठीक आहे, मग चालेल, नाही केलं तरी चालतंय. मला आता पटपट काम करू दे, डिस्टर्ब करू नको. फटक्यात डोसा खायचा आहे ना, मग येऊ नको आता परत परत.
हा हा.
मी डायरेक्ट रेडी करून आणते तुझ्याकडे. कढीपत्ता ना आता आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये लागणार आहे, कारण दिवाळी जवळ येते आणि दोन चार दिवसांनी मलाही जो आहे तो चिवडा बनवून घ्यायचा आहे. आणि लकीली आज ते भाजीपाला ते घेऊन आलेत पियाचे पप्पा, तर त्यांनी कढीपत्ता पण जास्त आणला होता. तसं तर माझ्या माहेरी अगदी अंगणातच झाड आहे, जेव्हा पाहिजे तेव्हा तो फ्रेश कढीपत्ता तोडा आणि मग त्याचं जे आहे जे काही बनवायचं असेल ते बनवायचं. फ्रेश कढीपत्त्याचा जो म्हणजे तो सुगंध असतो ना, ज्या आपण भाजीमध्ये टाका किंवा मग चिवड्यामध्ये टाका, खूप छान येतो. पण आता शहरामध्ये हे पॉसिबल नाही आहे, म्हणून मी छान त्याला धुवून ठेवलेला आहे आणि म्हटलं एक दोन दिवसांनी आपल्याला कामात येईलच तो. त्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. जसं तुम्हाला सांगितलंच की जेवणामध्ये जे आहे ते डोसा बनवायचं आहे, त्यासोबत जी चटणीचं प्रिपरेशन आहे ना ते माझं इथे चाललेलं आहे. आणि आज असं वियर कॉ वियर्ड असं कॉम्बिनेशन मी याच्यासाठी घातलं आहे, कारण ना आम्ही दुपारी जरा बँकेमध्ये गेलो होतो आणि जसं मी तिकडून आली ना बारा वाजता, त्यानंतर मी फक्त जीन्स घातली होती, जीन्स चेंज केली मी आणि त्यानंतर हे टॉप जसं होतं तसंच पडू दिलं आहे, कारण त्यानंतर मला कुठे जायचंच नव्हतं आणि कोण बघतंय घरामध्ये ह्या हिशोबाने. आणि मी व्हिडिओ सुरुवात करेल असं मला वाटलंही नव्हतं, पण अचानक सुरुवात झाली. आणि हो, हे बॅटर मी तुम्हाला यासाठी दाखवते, जसं सांगितलं की मी बँकेमध्ये गेली होती. मी ना जेव्हा पण डोस्याचं बॅटर मला बारीक करून घ्यायचं असतं ना, आठ ते नऊच्या दरम्यान मी करून घेते, म्हणजे प्रॉपर त्याला बारा घंटे जे आहे ते मी होतं फर्मेंट होण्यासाठी. पण बँकेच्या बँकेत जायच्या गडबडीमुळे असं झालं माझं की म्हटलं आपण पहिले आवरून घेऊया घरातली कामं आणि बँकेत लवकर जाऊन येऊया, तर ते साईडलाच राहून गेलं आणि काही वाटण माझं झालंच नाही त्याचं. मग मी तिकडून आल्यानंतर बारा वाजता पटपट त्याला वा वाटण केलं, पण तरीसुद्धा ते कमी टाईममध्ये छान फर्मेंट झालं होतं, कारण त्यामध्ये ज्या पद्धतीने आपण प्रमाण घेतो ना, मग छान जे आहे ते फर्मेंट होऊन जातं. आता दुसरी गोष्ट अशी की हा तवा मी तर त चपातीसाठी घेतला होता आणि मला तेव्हा मिक्स्ड कमेंट आल्या होत्या की डोसा पण याच्याने होऊन जातो असं. म्हटलं चला ट्राय करून बघूया. दोन डोसे करायचा प्रयत्न केला मी, पण एवढं काही खास जमलं नाही. शेवटी माझा जुना तवा काढला आणि त्याच्यातच मी जे आहे ते डोसे बनवणार आहे. पण जेवण आमचं इथे अशा पद्धतीने छान बनून तयार झालेलं आहे.
सकाळी सकाळी मस्त आंघोळ वगैरे करून झाल्यावर इथे हेअर वॉश वगैरे केला आहे. आणि ना बघा मागे मी तुमच्यासोबत ना बऱ्याच वेळा एक मॉइश्चरायझर जे आहे ते तुम्हाला सजेस्ट करायची, पण मी आता त्याला यूज करणं बंद केलं आहे. माहीत नाही का, पण मला असं वाटतंय की म्हणजे एक महिन्यापासून मी हे रिअलाईज करते. अजून त्यामध्ये थोडं मॉइश्चरायझर आहे सुद्धा. इमोलिनचं ते मॉइश्चरायझर आहे, दाखवते मी तुम्हाला जरा वेळाने. पण मला असं वाटतं की ते लावल्यानंतर ना अशा बारीक बारीक ज्या पुरळ असतात ना, अशा मला असं वाटतं की चेहऱ्यावर येतं. आणि मी मागे आठ एक दिवस ट्राय पण केलं, मी बंद केलं होतं. मग जी नॉर्मल पिंपल होते ती चेहऱ्यावर होत होती, पण त्या पुरळ ज्या होत होत्या ना त्या मला गायब होऊन जायच्या. आणि तशी याची एक्सपायरी डेट आहे अजून, पण मला असं वाटतं की थोडं जुनं झाल्यामुळे कदाचित ते असं होत असेल. बाकी ड्राय स्किन असेल ना तुमची तर एक नंबर आहे हे. म्हणजे मी हे पहिलाच ट्यूब मागवलेला होता हा, आणि बरेच दिवस मला टिकलासुद्धा. पण मला असं वाटतं की जुना झालेल्यामुळे असं होऊ शकतं मे बी. आणि मी नॉर्मल मॉइश्चरायझर जे आहे ते आता वेगळं यूज करते, जे मला मिळाले होते एक दोन त्यापैकी. आणि सनस्क्रीन मी आता डेली लावायला सुरुवात केलेली आहे. कारण काय होतं की आपण जरी आता बघा तुम्ही इथे बघू शकतात की मी तयारी करून आली, इथे बाल्कनीमध्ये ऊन आहे भरपूर आणि असंच आपण जे आहे दिवसभर राहतो, म्हणून मी ती सवय करून घेतली. जसं मॉइश्चरायझर लावतो तसं सनस्क्रीन पण लावून घ्यायची. प्रोडक्ट मी टॅग करून देते टॅग सेक्शनमध्ये. आणि त्यानंतर म्हटलं चला गार्डनिंगची कामं कधीपासून केलेली नव्हती, म्हणजे माती थोडी उकरून काढली ना की वरच्या मुळांना जरा हवा लागते आणि फ्रेश वाटतं, मग झाडांनाही फ्रेश वाटतं, पाणी दिलं की छान त्यांची ग्रोथ होते. आणि हे करता करताना अचानक माझं ना म्हणजे एका गोष्टीवर लक्ष गेलं, तुम्हाला दाखवते मी इथे. ही मोगऱ्याची कुंडी आहे आणि याच्यामध्ये एक छोटंसं रोपटं जे होतं ना काही दिवसापूर्वी आलं होतं. आणि असं जे सदाफुली वगैरे पण साईडला आहे बघा, त्याच्या पण जे आहेत ना सीड तयार होतात आणि ते पडतात आणि ते आपोआप ग्रो व्हायला लागतं, पण एवढं काही मोठं होत नाही. तसंच हे असं छोटंसं एक रोपटं तिथे आलेलं होतं. मला असं वाटलं की गवत वगैरे असेल, पण मी यासाठी ते उपटून टाकलं नाही, नाहीतर मला सवय आहे त्याला काढून फेकायची. पण मला असं वाटत होतं की हे मोगऱ्याचं झाड ना जातंय माझं, तर म्हटलं जाऊ दे, ते गवत जगतंय तर जगू देऊयात त्याला, असं म्हणून राहू दिलं मी त्याला. आणि छोटंसं असलं की आपल्याला समजत नाही की हे कशाचं रोपटं आहे असं. आज ते सगळं झाडांची साफसफाई करताना मला लक्षात आलं की हे तर पिटोनियाचं आहे आणि कालच्या दिवशी त्याला फूलसुद्धा येऊन गेलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे अजून कड्या आहेत त्याला. म्हणजे बघा तुम्ही जर गार्डनर गार्डनर असाल आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा आपल्याला बघायला मिळतात ना, खूप आनंद होतो. तसंच इथे ना मी असंच फुलं वगैरे देवाला वाहिले की त्याच्या ज्या मागच्या सीड्स असतात थोड्या काळ्या असल्या ना की मी ते असं कुंड्यांमध्ये फक्त फैलवून देते. आणि तशाच पद्धतीने याला पण जे होतं ना एक रोपटं तिथे आलेलं होतं, त्यालाही आता एक दोन दिवसांनी म्हणजे फूल येईल त्याला. कडी आहे छोट्याशी आणि थोड्या दिवसांनी मोठी झाल्यावर छान त्याला जे आहे ना झेंडूचं फूल येईल. आणि बाकी जे काही झाडं असतात त्यांना जे फुलं येतात ना त्याचा तर रोज बघण्याचा आनंद काहीतरी वेगळा असतो. मला बऱ्याच वेळा वाटते की अरे हे नको दाखवायला आपण, पण रोज काही ना काही नवीन फूल असतं बाल्कनीमध्ये आणि तुमच्यासोबत ते सगळं शेअर करायला मला खूप जास्त आवडतं. असं वाटतं म्हणजे आपल्याला की चांगल्या गोष्टी पोहोचल्या पाहिजे. तुमच्यापैकी कुणाला तरी असं वाटेल की चला आपल्याकडे वेळ आहे आणि आपण जे आहे थोडं गार्डनिंग करूया, त्याचीही त्याच्यामध्येही आपण इंटरेस्ट घेऊया आणि हा आनंद तुमच्यापर्यंतही पोहोचू शकतो. बघा विचार करून अजूनही गार्डनिंग तुम्ही करत नसाल तर ट्राय करा.
काल आम्ही बँकेत गेलो होतो, तुम्हाला सांगितलंच, पण काम काहीच झालं नाही. पण आज मात्र आहे ते पुन्हा जाऊन आलो सकाळी सकाळी. आणि आज मी सकाळीच ठरवून ठेवलं होतं की आज पुन्हा जावं लागणार आहे आपल्याला. तर मी पियाला जेव्हा टिफिनसाठी थोडी खिचडी बनवली होती ना, थोडी एक्स्ट्राची बनवली जेणेकरून आम्हालाही होईल. आणि काल डोसा बनवला ना तेव्हा ती बटाट्याची भाजी पण उरली होती. तिला तर मला म्हणजे ती बाशी बटाट्याची भाजी द्यावीशी काही वाटत नव्हती पराठा वगैरे बनवून, पण म्हटलं आपल्यासाठी मस्त असा पराठा आपण बनवून घेऊ शकतो. म्हणजे एक एक पराठा आणि थोडी थोडी खिचडी असं छान जेवण आम्ही केलं. आणि जेवणाच्या अर्ध्या तासानंतर आता मी इथे हे चिया सीड जे आहे ते पाण्यात भिजवलेले होते सकाळीच, ते मी आता इथे घेत. मला एक्झॅक्टली आठवत नाही, पण असं वाटतंय की माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये जेव्हा मी व्लॉगिंग स्टार्ट केली होती, पहिल्या व्लॉगमध्ये देखील मी आयकियाची दोनशे रुपयाची बरणीमध्ये टोस्ट ठेवताना तुमच्यासोबत काही ना काही बडबड करत शेअर केलेली आहे. आणि तेव्हा मला खरंच वाटलं नव्हतं असं, म्हणजे तो एक बरणी घेण्यापासूनचा स्ट्रगल आणि आता माझ्याकडे एवढ्या बरण्या आहेत की त्या काढून त्यांच्यामध्ये सामान ठेवायलासुद्धा माझ्याकडे वेळ नाही आहे. म्हणजे बघा, आपण मेहनत करत राहिलो ना, वेळ पलटून जाते आणि जे आपण विचारसुद्धा केलेले नसतात ना, अशा गोष्टीसुद्धा आपल्यासोबत होतात. सो चला, मला तर ह्या काचेच्या बरण्या म्हणा, गार्डनिंग म्हणा, माझं घर डेकोर करणं, माझ्यापेक्षा माझ्या घराला जास्त सजवणं मला खूप जास्त आवडतं. आणि हा त्याच्यातला सगळा सामान आहे, हा भाग आहे माझ्या स्वप्नातला जो थोडा थोडा करून पूर्ण होतो आणि तुमच्यासोबत शेअर करायलाही मला छान वाटतं. ह्या बरण्या बऱ्याच दिवसापासून तशाच तशा बॉक्समध्ये होत्या, आज त्यांना सगळ्यांना वॉश करून घेतलं, कारण दिवाळीचा काही ना काही फराळ बनेल आणि थोड्या गोष्टी माझ्या बॅग्समध्ये ठेवलेल्या असतात, पिशव्यांमध्ये, त्या आपण म्हटलं जसा वेळ मिळेल ना तसं हे सगळं वॉश असलं की त्याच्यामध्ये आपल्याला ठेवता येतं. मग तर ह्या काचेच्या बरण्या सगळ्या धुवून काढलेल्या आहेत, सुकल्या की यांच्यामध्ये मस्त असं दुपारी काहीतरी जे आहे ते भरण्याचं काम जे आहे ते मी करून घेईल. आता ना ॲक्च्युली कार्तिक येतोय बघा, मी तुम्हाला काही दिवसापूर्वी शेअर केलं होतं, I think मी चष्मा चमकतोय माझा, थांबा, ओके. तर मी काही दिवसापूर्वी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की एक एक्स्ट्राची मॅट्रेस होती जी आम्ही तिकडच्या बेडरूममध्ये ठेवून घेतली होती. छोटा बेड आहे क्वीन साईजचा, पण त्याच्यामध्ये मी किंग साईजची जी आहे ती मॅट्रेस ठेवली आहे. आणि ती दुसरीवाली मॅट्रेस मला माझ्या भावाला द्यायची होती, मोठ्या भावाला, पण त्याचा रूम वन आर के होता, पण तो म्हणला होता की कोणाला देऊ नको, मी महिन्या दीड महिन्यानंतर जे आहे ना रूम शिफ्ट करणार आहे आणि वन बी एच के घेणार आहे. मग त्याला म्हटलं ठीक आहे, तुझ्यासाठी मी ती मॅट्रेस जी आहे महिनाभर तशा पद्धतीने ॲडजस्ट करून ठेवते. तर आज ना तो ती मॅट्रेस तो घेऊन जाणार आहे. तर मग आता कार्तिक येतोय म्हणजे त्याला ती मॅट्रेस पण द्यायची आहे, त्याच्या खालचा जो बेड होता ना तर तो पण त्याला द्यायचा आहे. क्वीन साईजचा बेड येतो, त्याच्यावरची जी ओरिजिनल मॅट्रेस आहे ती खूप खराब झाली, पण त्याला म्हटलं तुला ॲज अ सोफा म्हणून यूज करता येईल, कारण ना त्या रूममध्ये ना पियाचा असा थोडा छोटा बेड बनवून घ्यायचा आहे, थोडं तिचं वॉर्डरोब वगैरे असं बनवून घ्यायचं आहे. आता घर घेतानाच आम्ही असं डायरेक्ट जेव्हा बघायला यायचो, मम्मीला वगैरे जेव्हा व्हिडिओ कॉल करायची ना मी, तेव्हा सांगायची की बघ हा आमचा रूम आहे आणि तो पियाचा रूम आहे ना, मग तिथून असं दिसतं, तो असा आहे तो तसा आहे असं होतं. आणि आता पाच वर्ष झालेत घर घ्यायला, म्हटलं आता तिचा रूम बनला पाहिजे. आता तर काही शक्य नाही, कारण आता कुठलंही फर्निचर ऑनलाईन मागवलं ना तर ती यायला भरपूर वेळ लागून जाईल आणि आम्हाला दिवाळीला पण जायचं आहे. पण तो बेड वगैरे सगळं घर रिकामं असलं ना मग आपण पुढचं जे आहे ते पाऊल उचलू शकतो. तर आज तो रूम खाली होणार आहे. गोष्ट अशी की पियाच्या पप्पांची सकाळपासून कंटिन्युअस त्यांची मीटिंग चालू आहे, म्हणजे त्यांचा थोडाफार हातभार लागणार नाही. म्हणून मी माझ्या मोठ्या भावाला सांगितलं की तू जे आहे तुला तुझ्या तुझ्या परीने सगळं जे आहे ते खोलून वगैरे घेऊन जावं लागेल, यांची काही हेल्प हेल्प मिळणार नाही. मी थोडीफार हेल्प करू शकते पण तरी ते खोलणं वगैरे काही बायकांचं काम नसतं, तिथे माणसांचंच काम असतं. मग तो म्हणला की आम्हाला तिकडून पण सामान शिफ्ट करायचं आहे. तर मग माझ्या लहान भावाला सांगितलं, तो पण फ्री होता, कार्तिक तुम्ही ओळखतात त्याला सगळे. तर मग आता तो येणार आहे आणि मग तो सगळं खोलायचं वगैरे काम करणार आहे. पण मी ह्या गोष्टीसाठी जास्त आनंदी आहे की त्याचं पण जे आहे ते घरामध्ये त्याला पण मॅट्रेस मिळून जाईल एक चांगली झोपायला, आणि बेड पण आहे तो ॲज अ सोफा म्हणून यूज करू शकतो, त्याच्यामध्ये स्टोरेज आहे, ॲज अ स्टोरेज पण त्याचं काम होऊन जाईल. सो त्याचं पण घर जे आहे ते व्यवस्थित जे आहे ते म्हणजे छान होऊन जाईल. नाहीतर ते खाली जसं जे आपले गोधडी वगैरे असतात ना तसं ते टाकून झोपत होते, तर त्यांचं पण जे आहे व्यवस्थित होऊन जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते रूम खाली झाला तर मग पियाचा जो रूम बनवायचा आहे ना तर ते पण एक स्वप्न होतं, ते आमचं म्हणजे ते पुढे जाण्यासाठी जे आहे मार्ग त्याच्यासाठी मोकळा होऊन जाईल. म्हटलं शूट वगैरे तो आल्यावर खोलखाल सगळी चालू होईल आमची, आणि पियाचे पप्पा तिथेच बसणार आहेत ऑफिसचं काम करायला, तर मला जास्त शूट करता येईल की नाही माहिती, म्हणून माझी बडबड तुम्हाला इथे ऐकवून देते म्हटलं मी. पण चला अशा दोन गोष्टी घडणार आहेत. आता बघूयात काय कसं आम्हाला दोघी भाऊ बहिणींना किती काय जमतंय की पियाच्या पप्पांची हेल्प घ्यावी लागते. पण मी बरण्या वगैरे वॉश करून ठेवल्या आहे आणि त्याच्यामध्ये भरून ठेवणार होती, म्हटलं मस्त तुमच्यासोबत शेअर करेल, पण ते काय आता होणार नाही, साईडला पडू दिलंय मी. बाकी तुम्हाला दाखवते मी, तुम्हाला आता पुढचं जे काही आहे ते त्याच्यावरून समजून जाईल की कुठला रूम आहे किंवा कशी मॅट्रेस आहे, कसा बेड आहे. तर तो बेड आम्हाला लग्नात मिळालेला होता आणि जी काही पुढची स्टोरी असेल आता बडबड करत नाही मी, तुम्हाला तेव्हा जे आहे दाखवताना शेअर.
बघूयात.
याचा ग्लोविंग फेस किती ग्लोविंग दिसतो, ओ my God. बघा कार्तिक, मी आयफोन घेतला.
बघा. बघितला मी तुझा ब्लॉग.
हा I know तू बघितलाय, छान दिसतोयस रे तू, मस्त दिसतोय.
Thank you.
काम करायला आलाय. डोकं दुखणं बंद झालं का?
हो झालं.
चला मग आता कामाला लावूया. चहा प्यायची का पहिले?
नाही नाही, पाणी पाहिजे फक्त बस.
नको? हे बघा अशा पद्धतीने जुगाड करून काहीतरी टेबल आणि कार्डबोर्डचा सहारा घेऊन जे आहे ना ते इथे आम्ही या छोट्या बेडवर ही मोठी मॅट्रेस ठेवलेली होती. तसा यूज तर तिचा होत नव्हता बघा, कारण आमचा तिकडचा बेड प्रॉपर आहे, किंग साईजचा आहे, त्यामुळे आम्ही तिघंजण अगदी आरामात झोपतो. पण इथे ती आम्हाला ठेवणं भागच होतं, कारण दुसऱ्याकडे कुठे ठेवायला जागाच नव्हती. पाऊस तर बंद व्हायचं नावच घेत नाही जर बाल्कनीत ठेवली असती तर, त्यामुळे मग इथे तिला अशा पद्धतीने ठेवलेली होती. आणि दुपारी कधी वाटलंच तर मग पियाचे पप्पा वगैरे तिथे जरा वेळ झोपून घ्यायचे, तसं टाईम तर मिळत नाही, पण ठीक आहे अशा पद्धतीने यूज होत होती. आणि हा जो बेड आहे ना हा माझ्या लग्नातला आहे, तर म्हणजे हा मी ठेवला असता, याला कंटिन्यू ह्या रूममध्ये केला असता, पण असं एक छान अशी थीम बनवायची असली ना आणि असे डार्क कलर तर मला अजिबात आवडत नाही, पण तो लग्नातला म्हटल्यावर तेव्हा काही एवढे ऑप्शन नव्हते, जसा मिळाला तसा तो घेऊन टाकला, ते लग्नात दिसलं पाहिजे म्हणून.
आणि तो त्या पद्धतीने घेतलेला होता आणि तो यूज पण व्हायचा नाही. त्याची ती जी त्याच्यावरची जी गादी आहे ना म्हणजे ओरिजिनल, ती पण खूप खराब झालेली होती आणि ती त्यांना पण एवढी झोपण्याच्या कामाची नाही आहे, पण ठीक आहे त्यांना आता ही झोपण्यासाठी होईल आणि ॲज अ सोफा म्हणून जे आहे ते यूज करून घेऊ शकतात. पण हा एवढा पसारा त्या बेडमधून निघाला आहे म्हणजे मला भरपूर आता जे आहे ते आवरून घ्यायचं आहे.
चला म्हटलं व्हिडिओचा शेवट असं छान करूया पियाच्या नाटकांसोबत. गोष्ट अशी झाली आता की तो सगळा सामान जो आहे मी तुम्हाला सगळा पसारा दाखवला. बेड गेलाय, मॅट्रेस गेली आहे, अजून एक दोन वस्तू ज्या काही असं फिल्टर वगैरे आमचं जुनं पडून होतं ते पण दिलं गेलं आहे. पण तो आजूबाजूचा जो पसारा होता ना त्याच्यामधून फक्त माझं एवढं करून झालंय की मी फक्त जे मला टाकून द्यायचे असे कपडे वगैरे जे पुसायच्या पण काही कामाचे नाही आहे ते मी सगळे भरून ठेवले होते. ते मी आता म्हणजे उद्या कचऱ्यात टाकले जातील या हिशोबाने तेवढं मी आवरून घेतलंय. बाकी सगळा पसारा तसाच पडलाय. ह्या रूममध्ये पण आमचा बराचसा पसारा आहे जो इथे पिया त्याच्यावर उड्या मारते. आणि आता झालेले आहेत दहा वाजून गेले आता आणि पियाचं पण जे आहे उद्या स्कूलचं राहील म्हणून मग तिला लवकर झोपवायचं आहे. गो-, आणि अजून एक वस-, गोष्ट अशी की त्यांची जी आहे ना <laughs> त्यांची जी आहे ना ती मीटिंग चालू आहे, तर मग ते जो सगळं सामान आहे तो ह्या बेडमध्ये अरेंज करून ठेवावा लागेल आणि हे एकटीने उचलणं काही माझ्याने होणार नाही, म्हणून म्हटलं जाऊ दे आता पियाला पण लवकर झोपवते, कारण साडेनऊला काहीही करून मी पियाला झोपवण्यासाठी बेडरूममध्ये आणते, पण आज आता दहा वाजलेत आणि अजून आता उशीर व्हायला नको, नाही तर मग उद्या उठायला ती नाटकं करेल. तिचं काय नाही, तिला बारा वाजेपर्यंत पण असं काही ना काही करू दिले, टीव्ही बघू दिले तर बिंदास खेळते. काय ग? हम्म.
पीटीएम उद्या.
हां, तर मग म्हणून म्हटलं तिला झोपवून देते आणि जे काही असेल ते उद्या निवांत आवरूया. तर चला मग आता भरपूर भरपूर पसारा आहे घरामध्ये, बाल्कनीमध्ये पसारा आहे, किचनमध्ये पसारा आहे, त्या बेडरूममध्ये पसारा आहे, ह्या बेडरूममध्ये पण बराचसा पसारा आहे, आवरून घ्यायचा आहे. पुढच्या रूममध्ये देखील <laughs> पुढच्या रूममध्ये पण खूप पसारा आहे, तो सगळा आवरायचा आहे आणि तेच डोक्यात माझं चालू राहील. पण ह्या पसाऱ्यासोबत, अ, आजचा व्हिडिओ जो आहे तो मी इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा.
सांगा. So take care friends and bye.
Thanks and bye.